एकदा माझ्या पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीनची भाजी करायला न आवडणारे देखील किचन मध्ये धावत पडत येतील एवढी सुंदर होते मटन चिकन ही विसरायला लावेल अशी ही भाजी आहे जर दोन चपाती खात असाल तर नक्कीच चार चपात्या खाल एवढी चविष्ट त्याचबरोबर लहानांपासून अगदी मोठेही आवडीने खातील आणि जर या पद्धतीने माझ्या भाजी केलात तर रोजच याच भाजीची मागणी होईल असं काही वेगळं घालायचं नाही बरं का घरातल्याच साहित्यामध्ये ही मस्त अशी भाजी बनवायची आहे कोणतंही कांदा कोबऱ्याचं वाटण वगैरे काहीच नाही आहे फक्त एक छान मसाला करायचा आहे आपल्याला त्याचबरोबर एक सिक्रेट आहे ते पुढे तुम्हाला कळेलच ज्याने या भाजीची खूप छान चव वाढणार आहे पाहूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना तितकी चवीला ही अप्रतिम आहे आणि एकदा या पद्धतीने केला तर नेहमीच हीच पद्धत वापरून भाजी कराल एवढी मात्र गॅरंटी देते आणि भाजी अजिबात तेलकट तिखट किंवा जास्त मसाले दर आपल्याला करायचे नाहीये त्यासाठी काय करायचं ते मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे भरपूर प्रोटीन भरलेली ही सोयाबीनची भाजी आवर्जून आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी खाल्ली पाहिजे त्याचबरोबर डाएट करत असाल वजन कमी करणार असाल तर या पद्धतीने भाजी नक्कीच करून खा शरीराला प्रोटीनही भेटेल आणि वजन कमी होण्यासही मदत होईल इथे पातेला पाणी ठेवलं पाण्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि इथे मी शंभर ग्राम म्हणजेच एक वाटी भरून सोयाबीन यामध्ये घातलेला आहे जरी आता सोयाबीन वाटीवर दिसत असेल तर नंतर ते एवढे फुलतात एवढे फुगतात ना मस्त असे फुलून मऊ लसलित होतात ही झटपट प्रोसेस आहे बरं का दहा मिनिट आपण गरम पाण्यात भिजत ठेवतो त्याला खूप वेळ लागतो ही दोन मिनिटात होते बरोबर बघा मस्त फुल्ले देखील आहेत बघू शकता किती छान फुल्ले आहेत सकाळची कितीही गडबड घाई असली तर टिफिनला जर तुम्ही देत असाल भाजी करून तर अशा पद्धतीने ही प्रोसेस वापरून सोयाबीन तुम्ही भिजवू शकता जास्तीचा वेळ लागत नाही लवकर होत आता काय करायचं आपल्याला हे गरम पाणी आहे ना ते काढून टाकायचं आणि यामध्ये थंड पाणी ओतायचं आहे आता काय करायचं हे थोडं थंड होऊ देत आपण तोपर्यंत वाटण करून घेऊयात वाटण म्हणजे आपल्याला कांदा खोबऱ्याचं हो जसं नॉनव्हेजला वापरतो तसं काहीच करायचं नाही एक सोपी पद्धत तुम्हाला दाखवत आहे लाल भडक रसरचित मस्त पिकलेले दोन टॉमॅटो घेतलेले आहेत त्याच्या फोडी करून मिक्सर जार मध्ये टाकले त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचे तुकडे दोन हिरव्या मिरच्या मोडून टाकलेल्या आहेत मिरचीनी खूप छान चव येते सात ते आठ लसणाच्या पाखळ्या टाकलेल्या आहेत त्याचबरोबर हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे भरपूर अशी आणि आता शेवटी दोन चमचे जिरे घालायचे आहेत पाण्याचा एकही ठेंब न घालता हे वाटण आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे आणि टॉमॅटो असल्यामुळे पाण्याची गरज भासत नाही बघू शकता मस्त खमंग आणि सुगंधी वाटण आपलं तयार आहे या वाटणामध्ये तुम्ही नॉनव्हेजमध्ये मध्ये चिकन मटनही करू शकता किंवा अंडा मसाला करत असाल तरीही असं वाटण करून घ्या अजिबात फेल जाणार नाही शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते मटन चिकन किंवा अंडा करी बनवताना ह्या पद्धतीने वाटण करून एकदा नक्की ट्राय करून पहा यामध्ये अजून काही बेसिक मसालेही घालायचे आहेत पुढे आपण पाहूयात इथे सोयाबीन आपले थंड झालेले आहेत गरम पाण्यातून काढून घेतले आणि यात थंड पाणी ओतून ठेवलं होतं आता तेही पाणी मी सगळं ओतलेलं आहे आणि हे सोयाबीन आता आपल्याला गच्च पिळून घ्यायचे आहेत पाण्याचा जरा देखील यामध्ये अंश ठेवायचा नाही अशा पद्धतीने सगळे सोयाबीन मी असे गच्च पिळून घेतलेले आहेत ही प्रोसेस का करायची माहितीये का हे सोयाबीन पाण्याने टम्म फुगलेले आहेत त्याचबरोबर भरपूर पाण्याचा अंश त्याच्यामध्ये आहे सोयाबीन जेव्हा आपण ग्रेव्हीमध्ये वगैरे घालतो ना त्याच्या आतपर्यंत मीठ मसाले जात नाहीत कारण ते पाण्याने फुल भरलेले असतात आणि मग त्याची चव बेचव लागते त्यामुळे ते, ते गच्च पिळून घ्यायचे म्हणजे कसं जे आपली मसालेदार ग्रेव्ही असते मसाले असतात ते आतपर्यंत मस्त मुरतात मीठ मसाले छान मुरल्यामुळे सोयाबीन ही छान चवीला लागतं त्यामुळे छान असे पाण्याचा एकेही अंश न ठेवता गच्च पिळून घ्यायचे आता कढई ठेवली कडाईमध्ये दोन ते अडीच पळी तेल घातलेलं आहे तेल तापल्यानंतर जिरं टाकलं जिरं छान फुलवून घेतल्यानंतर इथे मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे एक मोठ्या साईजचा सा कांदा घेतला होता कांदा छान खरपूस सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे खरं तर सोयाबीनचे भरपूर असे प्रकार आहेत भरपूर पद्धतीने भाज्या केल्या जातात आणि त्याही भाज्या खूप छान होतात तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हेही मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही ही या पद्धतीने एकदा भाजी नक्की ट्राय करून पहा जर तुम्हाला सोयाबीनची भाजी आवडत नसेल किंवा घरी कोण खात नसेल तर एकदा या पद्धतीने बनवलात तर नक्कीच खातील इथे कांदा छान असा परतून झालेला आहे कांदा परतल्यानंतर यामध्ये मी मगाशी जे आपण वाटण केलं होतं ना ते यामध्ये टाकायचं आहे तर हे, हे, हे। जे वाटण आहे म्हणजे हा मसाला आहे जवळपास आपल्याला एक पाच मिनट तरी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे हा मसाला जेवढा तुम्ही व्यवस्थित ह्याचा कच्चा वाद जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्याल ना तेवढीच या भाजीच्या ग्रेव्हीची चव वाढणार आहे आणि भाजी ही चवीला अप्रतिम लागणार आहे कसंही केलं आणि झालं असं नाही काही टिप्स असतात त्या फॉलो करायला लागतात आणि अजिबात गडबड करून चालत नाही हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा अगदी मंद आचेवर पाच मिनिट मग हा मसाला मी परतून घेतलेला आहे बघा पूर्णपणे कोरडा होईपर्यंत टोमॅटोचा कच्चा गेला आहे त्याचा कच्चा वास आहे तो गेला आहे आल आणि लसणाचाही कच्चा वास गेला आहे छान तेल सुटलेलं आहे त्याच वेळेला मी थोडस पाणी घातलेलं आहे कोरडापणा जाणवत होता म्हणून पण खाली तळही लागू शकतं त्यामुळे मसाले आप आपल्याला करपू द्यायचं नाही अगदी मंद याच्यावर ही सगळी प्रोसेस करायची आहे आता यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे एक चमचाभर मीठ अर्धा चमचा हळद घातली आहे त्याचबरोबर घरची चटणी म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला दोन चमचे घातलेले आहेत तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला या ठिकाणी वापरू शकता अगदी तुमच्या आवडीप्रमाणे छान असं आता हे एक मिनिट तेल सुटेपर्यंत परतून पर घेतलं अगदी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे मसाल्याचंच पाणी आहे हे आणि छान अशी ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे मंदाचेवर त्यानंतर ह्याची आणखीन चव वाढवण्यासाठी मागाशी मी बोलल्याप्रमाणे एक सिक्रेट यामध्ये घालायचं आहे तर इथे फ्रेश असं दोन मोठे चमचे मी दही घातलेलं आहे सोयाबीनची भाजी आणि त्यामध्ये दही मस्त अशी चमचमीत आणि झनझणीत फ्लेवर येतो भाजीला बघता शणीच वासानेच खावीशी वाटणारी या पद्धतीने सोयाबीनची भाजी तुम्ही ही नक्कीच बनवून पहा दही घातल्यानंतर ही एक मिनिटभर छान असं परतून घेतलं छान तेल सुटू लागल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळी सोयाबीन घालून घ्यायचे आहेत सोयाबीन घातल्यानंतरही एक मिनिट भर छान सोयाबीन त्यामध्ये भाजून घ्यायचं मसाल्यांमध्ये आतपर्यंत मस्त मसाले मोरतात तेल मीठ मसाल्यांमध्ये सोयाबीन छान एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये मी अगदी थोडस म्हणजे एक वाटीभर पाणी घालणार आहे आमटीच्या वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे सोयाबीनची भाजी एकदम सुकी ही खूप छान लागते पण आपल्याला आज मस्त अशी रसरशीत भाजी करायची आहे त्यामुळे अगदी थोडस पाणी घातलेलं आहे जर तुम्हाला या भाजीची ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात थोडस गरम करून पाणी घालू शकता यामध्ये भाजीला छान कड आला आहे छान हलकीशी उकळी आली आहे त्यावेळेला आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा होईल एवढा किचन किंग मसाला टाकायचा आहे भाजी करताना पूर्ण घरामध्ये मस्त असा घमघमाट सुटला होता अगदी भाजीच्या वासानेच भूक नसेल तर भूक ही लागेल नॉनव्हेज पेक्षा ही अप्रतिम चवीची अशी सोयाबीनची भाजी तुम्ही वेगळ्या मसाल्यामध्ये नक्कीच करून पहा भाजीला रंगही किती सुरेख आला आहे बघू शकता तुम्ही मस्त अशी भाजी शिजली देखील आहे छान तेल सुटू आहे ते त्यावेळेला समजून जायचं भाजी आपली तयार झाली आहे घरातल्यांना कळणार सुद्धा नाही यामध्ये काय घातलं आहे अगदी आपल्याला खोबऱ्याचं वाटण नाही तरी सुद्धा ग्रेव्हीला किती दाटसरपणा आला आहे बघू शकता तुम्ही पूर्ण भाजी मिळून आली आहे अगदी आणि दही घातल्यामुळे मस्त अशी चमचमीत भाजी होते दह्यामुळे खूप छान एक मस्त फ्लेवर येतो त्यामुळे भाजीची चव मस्त लागते अगदी लहान मुलांनाही आवडेल जर कोणी लहान मुलं सोयाबीन खात नसतील तर एकदा या पद्धतीने करून द्या अगदी भाजी आणि भाताची गरजही लागणार नाही अशीच खातील आणि कसं आहे सोयाबीन मध्ये भरपूर प्रोटीन असतं त्यामुळे ते लहान मुलांनी आणि मोठ्यानेही आवर्जून खाल्लं पाहिजे प्रोटीन युक्त आहार घेतला पाहिजे तर मंडळी कशी झाली सोयाबीनची भाजी एकदा या पद्धतीने तुम्हीही नक्की बनवा आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद